मी सौ वंदना राजाराम वाकचौरे, मी जुन्नर तालुका वधूवर अध्यक्ष आहे. माझी मैत्रीण प्रीती कुंभार, आज यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही इथे जमलेलो आहे स्वप्नवेधमध्ये. तरी आज त्या हिरकणीच्या ह्या सात रणरागिणी आहेत, त्यांच्यासोबत त्यांनी मला पण आणलेलं आहे. तर आज आम्ही इथे जेव्हा आलो तेव्हा मला स्वप्नवेधचं हे अनाथ आश्रम वाटलंच नाही. पहिलं म्हणजे हे जे काम सचिन भोजने सर करतात, एखाद्या मुलांना आई वडिलांची प्रेम, माया, ममता काय असते हे प्रत्येक नारीला माहितीच असतं. आई ही काय असतं हे प्रत्येक नारीला माहितीच असतं. आणि आईचं महत्त्व आपण पहिली हाकेची आरोळी म्हणजे आई असते, पहिली माया ममता सगळी आई असते, सुखदुःखाचं छाया आई असते. आणि हे काम एवढं चांगलं करतात सचिन भोजने सर आणि त्यांच्या मिसेस, एवढं छान जीव लावतात. त्यांच्याकडे पाहून असं वाटलंच नाही की ही मुलं अनाथ आहेत. स्वप्नवेध म्हणजे तरी काय, स्वप्न म्हणजे स्वप्न सर्व साकार होणारी ही एक अशी जागा आहे की मला तर वाटतं की मी ताईंच्या सोबत पहिल्यांदाच इथे आले, पण असं नेहमी नेहमी येऊन काहीतरी उत्साह निर्माण करून असं मुलांना त्यांची स्वप्न पूर्ण करावीत. आणि प्रत्येक एक आईला मूल आपलं कसं असतं, म्हणतात ना की मुलं ही फुलं असतात देवाघरची, पण तरीही आई वडील आणि ही आपली जी सावली असते, उन्हाच्या वेळेस ऊन मिळतं, सावलीच्या वेळेस सावली मिळते, ऊन वारा पाऊस सावली, कुठलंच पान आपलं नाही ना, जेव्हा कळतं झाडाला नवीन उंदके टांगत बसतं आपल्या जीर्ण फांदीला. तसंच जीवन हे एक फूल आहे आणि त्याचा सुगंध हा म्हणजे आपला जगणं आहे. त्या जगण्याचं महत्त्व काय असतं ते ह्या मुलांपासून आपण बघितलेलं मला सर्व लहानपण आठवलं. आणि माझी मैत्रीण म्हणजे प्रीती कुंभार. प्रीती कुंभारविषयी जर काय बोलायचंच म्हटलं तरी असण्यापासून ती नसण्यापर्यंत रुबाबदार, जबाबदार, शानदार, बांदार अशी आहे. आणि ती म्हणजे प्रत्येक एक अशी व्यक्ती आहे की ती प्रत्येक सुखदुःखामध्ये उभी राहते. आणि ह्या इथे येऊन तिने जे काय काम केले, वाढदिवसानिमित्ताने जी मुलांना भेट दिली, ती मुलांची भेट म्हणजे एकदम ग्रेट भेट आहे. आणि अशीच आम्हाला पण वाटतं की ह्या मुलांसाठी काहीतरी करावं. नक्कीच आमच्यामधल्या कोणाचाही वाढदिवस जर असेल, सुखदुःखामध्ये आम्ही जर तुम्ही आम्हाला कॉल करा, आम्ही नक्कीच ह्या मुलांसाठी काही ना काहीतरी फुल नाही फुलाची पाकळी पण करणार, नक्की हा आमचा शब्द आहे. आणि माझी मैत्रीण जशी आहे तशीच ह्या प्रत्येक एक मैत्रिणीमध्ये अशी एक कला आहे, अशी एक प्रेरणा आहे की त्या जे हे बघून गेलेत ना, आज त्यांना त्यांची मुलं कशी वावरतात आणि ही मुलं कशी वावरतात याचा फरक जाणवलेला आहे. आणि हा फरक आम्ही यांना कधीच जाणवू देणार नाही. त्याबद्दल मी सचिन सरांचं म्हणजे कौतुक करते. तुम्ही सर्वस्व म्हणजे सर्वस्व आपण तुम्ही यांना अर्पण केलेलं आहे. तुमची मिसेस आणि तुम्ही एवढं चांगलं काम करता. तुमचं काम बघून आम्हाला आमचे खरोखर बालपण पण आठवलं नाही. आम्ही आमच्या मुलांना जन्म दिला, ते जन्म कसा दिला ते सुद्धा आठवलं. कारण का आई वडील हे फक्त जन्म देतात, पण त्यांचं संस्कार, त्यांचं पालन पोषण जेव्हा दुसरं कोणीतरी करतं त्याच्यामध्ये जी म्हणजे जी ममता असते ती ममता खूप छान असते. म्हणतात ना, म्हण आहे अशी, आई असते सावलीला आपल्यासोबत तर विषसुद्धा अमृत होतं आणि आई नसते सोबतीला तर आपल्यासोबत तर सावलीसुद्धा चटके देतं. मग ह्या मुलांना आई वडिलांची कमता कधीच भासत नाही असं आम्हाला तुमच्या दोघांमधून दिसलं की ही मुलं कितीतरी खुश आहेत आणि खूप छान मला वाटलं इथे येऊन. त्याबद्दल मी स्वप्नील दादांचं खूप कौतुक करते का स्वप्नवेध हे असं तुमचं खूप छान चांगलं आणि आम्ही तुम्हाला खूप मदत करू हे तुम्हाला वचन देते. Thank you.